शेतकरी आणि गाय. एका गावात श्याम नावाचा एक शेतकरी राहायचा. त्याच्याकडे एक गाय होती जी रोज भरभरून दूध द्यायची. पण एकदा गाय आजारी पडली आणि तिने दूध देणं बंद केलं. मग श्यामने तिला हाकलून दिलं. शेतकऱ्याला आता आपली गरज नाही असा विचार करून ती बिचारी गाय तिथनं निघाली. वाटेत चालता चालता ती गाय पडली. तेव्हा राम नावाच्या एका शेतकऱ्याने तिला आपल्या घरी आणलं. त्याने तिची खूप काळजी घेतली आणि थोड्याच दिवसात ती गाय बरी झाली आणि तिने एका गोंडस वासराला जन्म दिला आणि ती परत दूध देऊ लागली. राम गाय आणि वासराची खूप काळजी घेऊ लागला. गाईचे दूध विकून राम श्रीमंत झाला. ही गोष्ट श्यामला कळताच तो रामच्या घरी आला आणि त्याच्याशी भांडू लागला. पण रामने गाय परत देण्यास नकार दिला. श्याम म्हणाला, मी तुझी तक्रार करीन. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गाव जमा झालं. सरपंच म्हणाले, आता ह्या गाईलाच ठरवू द्या की तिला कोणाकडे राहायचं आहे. त्यांनी गाईला दोघांच्या मधोमध उभं केलं. तेव्हा गाय रामकडे गेली आणि त्याचा हात चाटू लागली, कारण गाईला श्यामचा स्वार्थीपणा आणि रामचा चांगुलपणा कळला होता. सरपंचांनी गाईला रामच्या स्वाधीन केलं. तात्पर्य, ह्या गोष्टीतून आपण शिकलो, चांगुलपणाने आपण सगळ्यांची मनं जिंकू शकतो.